मित्रांनो, ज्यावेळेस खुला बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव कमी होतो त्यावेळेस नाफेडला आणि एन सी सी एफला कांदा खरेदी करण्यासाठी प्रोत्साहन म्हणून सर सरकार जे आहे ते खरेदी करतं, शेतकऱ्यांना दिलासा मिळेल यासाठी. जसे की बाजारात सध्या दोन हजार रुपये बाजारभाव असेल आणि जर नाफेडला आणि एन सी सी एफला कांदा खरेदी करायचा असेल तर बावीस ते तेवीस रुपयाने बाजारभाव हा या दराने खरेदी करावा लागतो. पण शेतकरी मित्रांनो, मागील महिन्यामध्ये आपण पाहिलंच आहे ते म्हणजे जुलै आणि ऑगस्टमध्ये नाफेडने हा कांदा खरेदी करण्यासाठी सुरुवात केली असता त्यावेळेस दोन हजार रुपयाच्या आसपास मार्केट होतं. पण ज्यावेळेस यांनी कांदा खरेदी करण्यास सुरुवात केली त्यावेळेस बाजारभाव हे कमी झाले. ते म्हणजे मित्रांनो, दोन हजार बाजारभाव असताना बाजारभाव हे त्यांनी काढले सोळा रुपये, पुन्हा चौदा रुपयेवरती बाजारभाव आणला आणि कांदा खरेदी करण्यास सुरुवात केल्यानंतर खुल्या बाजारातसुद्धा बाजारभाव जे आहे ते मार्केटमध्ये कमी झाले. कारण यांनी बाजारभाव काढला होता सोळा रुपये आणि त्याच्या अगोदर बाजारभाव होता दोन हजार रुपये दोन हजार रुपये. ज्यावेळेस यांनी कांदा खरेदी करण्यास सुरुवात केली त्यावेळेस बाजारभाव हे कमी झाले. कारण यांनी सोळा रुपये बाजारभाव काढल्यामुळे, खरेदी दर काढल्यामुळे खुल्या बाजारामध्ये याचा बाजारभाव झाला पंधराशे रुपये. कारण नाफेड आणि एन सी सी एफ कमी किमतीमध्ये कांदा खरेदी अस खरेदी असेल करत असेल तर जे व्यापारी आहेत त्यांनी सुद्धा बाजारभाव कमी करण्याचा प्रयत्न केला आणि बाजारभाव पुन्हा ढासळले. पण शेतकरी मित्रांनो, जे नाफेड आणि एन सी सी एफ आहे यांनी एक नंबर क्वालिटीचा कांदा खरेदी केला नाही. जो त्यांनी खरेदी केला तो लो क्वालिटीचा कांदा होता, तो त्यांनी खरेदी करण्यास सुरुवात केली कमी किमतीमध्ये, कारण त्यांना शेतकरी हे कांदा देत नव्हते. बरेच दिवस त्यांना कांदा मिळत नव्हता. पण शेवटी त्यांनी बंपर स्टॉक करण्यासाठी कांदा हा खरेदी केला, तो म्हणजे तीन लाख मेट्रिक टन. पण मित्रांनो, कालच्या माहितीनुसार आपण पाहिलेच आहे की सरकारने जो बंपर स्टॉक खरेदी केला होता तो चोवीस रुपयाने विक्रीसाठी बाहेर काढला. पण मित्रांनो, आज खुले बाजारामध्ये परिस्थिती पाहिली तर बाराशे ते पंधराशे रुपये एवढा बाजारभाव मिळतोय. पण या सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देण्याऐवजी शेतकऱ्यांच्या मडक्यावरती पाय देण्याचा प्रयत्न केला आहे. तो म्हणजे मित्रांनो, सध्या बाजारभाव मिळत आहे चौदाशे पंधराशे रुपये आणि यांनी खुल्या बाजारामध्ये न विकता घरपोच सेवा सुरू केली आहे. कारण पुढील मध्ये काळामध्ये जे खाना खाऊ गिऱ्हाईक आहेत त्यांना स्वस्त कांदा मिळेल या अपेक्षेने त्यांनी घरपोच कांदा हा चोवीस रुपये या प्रति किलो या दराने घरपोच करण्यास सुरुवात केला आहे. पण मित्रांनो, यामुळे शेतकऱ्यांच्या कांद्यावरती खरंच प्रयत्न करण्यासाठी सरकारने प्रयत्न केला आहे असं तुम्हाला वाटत नाही का? मित्रांनो, आपण बरेच दिवसापासून पाहतोय सरकार निर्यात बंदी असेल, निर्यात शुल्क लावणं असेल यासारखे निर्बंध लावता आणि कांदा बाजारभाव कसे कमी करता येतील यासाठी यासाठी प्रयत्न करते.
Solapur Kanda market S J
पण मित्रांनो, ज्यावेळेस लोकसभा निवडणूक आली होती त्यावेळेस दोन हजार तेवीस सात डिसेंबरला सरकारने कांदा निर्यात बंदी केली. कारण लोकसभेची निवडणूक आली होती, जर कांदा बाजारभाव आल्यानंतर सरकार आपले पडेल हे सरकारसुद्धा भीती होती. त्यामुळे सरकारने कांद्याचा बाजारभाव पाडण्यासाठी निर्यात बंदी केली आणि पुन्हा निर्यात शुल्क लावणे, वीस टक्के निर्यात शुल्क लावणे किंवा चाळीस टक्के निर्यात शुल्क लावणे यासारखे निर्बंध लावले. मित्रांनो, जर आपल्या कांद्यावरती राजकारणासाठी निवडून येण्यासाठी कांद्याचा उपयोग केला जातो असं आपल्यालासुद्धा वाटतं, मलासुद्धा वाटतं, तुम्हाला वाटत नाही का? पण मित्रांनो, पुढील काळामध्ये जर असं निवडणुकी आल्यानंतर कांद्याचा बाजारभाव जर पडत राहिला तर शेतकरी वारंवार अडचणीत येत आहे. यामुळे काही शेतकरीसुद्धा कांदा पीक घेणे टाळत आहेत, कारण सरकार याच्यामध्ये हस्तक्षेप करतं आणि बाजारभाव पाडण्यासाठी प्रयत्न करतं. यासाठी सध्या शेतकरीसुद्धा कांदा पीक घेण्यासाठी अनुकूलता दर्शवत नाही आहे. मित्रांनो, मागील दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसच्या माहितीनुसार ह्यावर्षी कांदा लागवड ही कमी झाली आहे. पण मित्रांनो, येणाऱ्या पुढील काळात सुद्धा कांदा लागवड ही घटण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण वारंवार माहिती घेतोय की सरकारचा हस्तक्षेप, बाजारभाव पाडणे यानुसार आज जो निर्णय झालेला आहे चोवीस रुपयाने शेतकऱ्यांचा जो कांदा स्टॉक करून ठेवला आहे नाफेड आणि एन सी सी एफने, तो ग्राहकांना घरपोच केल्यामुळे बाजारभावावरती परिणाम होण्याची शक्यता आहे का हो? मित्रांनो, सरकारने जरी प्रयत्न केले तरी याच्यावरती काही परिणाम होणार नाही, कारण त्यांचा बंपर स्टॉक आहे तीन लाख मेट्रिक टन. पण मित्रांनो, आपल्याकडे दररोज महाराष्ट्रामध्ये राज्यातली आवक पाहिली तर एक लाख मेट्रिक टनपेक्षा जास्त आवक आहे आणि नाफेड आणि एन सी सी एफने घरपोच चोवीस रुपयाने कांदा दिला आहे. त्यामुळे ग्राहक जे आहेत ते यांचा कांदा स्वस्त असल्यामुळे लवकर खरेदी करतील आणि आपल्या कांद्याचा बाजारभाव हा स्थिर असू शकतो. पण मित्रांनो, कमी होणार नाही, कारण मित्रांनो यांचा स्टॉक आहे तीन लाख मेट्रिक टन आणि आपला कांदा दररोज येतोय राज्यामध्ये एक लाख मेट्रिक टन. त्यामुळे यांचा कांदा हा जो येतोय सध्या तो तीन दिवसामध्ये कांदा संपण्याची कॅपॅसिटी आहे. जर यांनी जेवढी मागणी आहे तेवढा जर कांदा विकला तर शेतकऱ्यांनासुद्धा फायदा होणार आहे, कारण यांचा कांदा लवकरच संपेल आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळण्यासाठी पुढील काळात मित्रांनो बाजारभावामध्ये सु वाढ होण्याची शक्यता आहे. कारण नाफेड आणि एन सी एफने कांदा हा लवकर विक्री विक्री केल्यामुळे लवकरच बाजारभावामध्ये तेजी येणार आहे. आणि मित्रांनो, बाजारभावामध्ये तेजी आल्यानंतर यांच्याकडे कांदा बाजारभाव कमी करण्यासाठी हस्तक्षेप करण्यासाठी यांच्याकडे कांदा उरणार नाही. ज्यावेळेस बाजारभाव वाढतील त्यावेळेस गप्प बसावं लागेल. यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्याला पुढील काळात दिलासा मिळण्याची शक्यता आहे. पण शेतकरी मित्रांनो, पुढील काळात बिहारची विधानसभा निवडणूक आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामधील महानगरपालिका निवडणूक आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आचारसंहिता हे लवकरच लागू होण्याची शक्यता आहे. पण शेतकरी मित्रांनो, सरकारकडे यासाठी कुठलाही उपाय राहणार नाही. जर उपाय असेल तर आपण त्याच्यासाठी त्याच्यासाठी लढावं लागणार आहे, संघर्ष करावा लागणार आहे आणि संघटित व्हावं लागणार आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांनो एक विनंती आहे, आपण एकत्रित येऊया आणि सरकारसोबत लढा देऊयात.